भारत आणि थायलंड दरम्यान प्राचीन आध्यात्मिक आणि सांस्कृतिक संबंध आहेत. अनेक शतकांपासूनच्या या संबंधांना राजनैतिक स्तरावर नेण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेतल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान मोदी आणि थायलंडच्या पंतप्रधान पेतोंगटार्न शिनावात्रा यांच्यातल्या बैठकीनंतर झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते. थायलंडमध्ये रामायण लोकप्रिय आहे, तर दोन्ही देश बुद्धांची भूमी आहे. हा वारसा गेली कित्येक वर्ष दोन्ही देशांनी जपला आहे. हे संबंध आता पुढे नेण्याचा निर्णय घेतला आहे. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणानुसार थायलंड भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा देश आहे. हिंद महासागर परिसरातल्या संरक्षणासाठी दोन्ही देश कटिबद्ध आहेत. त्याशिवाय मानवी तस्करी, दहशतवाद रोखण्यासाठी एकत्रित काम करण्यावर आम्ही भर दिला आहे, असं त्यांनी सांगितलं.
भारत आसियान यूनिटी और आसियान सेंट्रलिटी का पूर्ण समर्थन करता है. इंडो पैसिफिक में free, open, inclusive and rule based order का हम दोनों समर्थन करते हैं. हम विस्तारवाद नहीं, विकासवाद की नीति में विश्वास रखते हैं. इंडो पैसिफिक ओशंस इनिशिएटिव K maritime ecology pillar को लीड करने के लिए थाईलैंड के निर्णय का हम स्वागत करते हैं.
दोन्ही देशांदरम्यान एमएसएमई, फिनटेक तंत्रज्ञान अशा 6 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्याची माहिती त्यांनी दिली. भारताचा विस्तारवादावर नाही तर विकासाच्या धोरणावर विश्वास आहे, असं सांगत उद्याच्या बिमस्टेक परिषदेत भाग घेण्यास आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. यावेळी थायलंडकडून पंतप्रधानांना गौतम बुद्धांच्या त्रिपिटकांची प्रतिकृती भेट देण्यात आली.